ठाणे जिल्ह्यातील गड किल्ल्यांचा इतिहास मलंगगडाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. कल्याणच्या दक्षिणेला 16 किलोमीटर अंतरावर असलेला 1800 फूट उंचीचा मलंगगड हा सह्याद्रीच्या रांगेतला एक दणकट रांगडा किल्ला आहे. मलंगगड केव्हा बांधण्यात आला याविषयी कोणताच निश्चित पुरावा आज उपलब्ध नाही. एका आख्यायिकेनुसार 7व्या शतकात नलदेव मौर्य नावाच्या राजाचा राजवाडा मलंगगडाच्या बालेकिल्ल्यावर होता. राजा नलदेवाच्या कारकिर्दीत अरबस्थानातून आलेला हाजी अब्दुल रेहमान नावाचा कोणी अवलिया मलंगगडाच्या माचीवर आपलं झोपडं बांधून राहू लागला. हाजी अब्दुल रेहमान एक सदाचारी सत्पुरुष होता. नलराजानं अब्दुल रेहमानला माचीवर राहण्याची परवानगी तर दिली, पण खरोखरच तो सत्पुरुष आहे का याची त्यानं परीक्षा घ्यायचं ठरवलं. नलराजानं त्याची परीक्षा घेण्याकरता आपल्या मुलीला हाजी अब्दुल रेहमानकडे पाठवलं. हाजी अब्दुल रेहमाननं नलराजाच्या मुलीला अगदी आपल्या मुलीसारखं वागवलं. हाजी अब्दुल रेहमानच्या शुद्ध चारित्र्यानं प्रभावित झालेली नलराजाची ती मुलगी पुढे त्याची शिष्या बनली. या दोघांच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी त्यांची कबर बांधण्यात आली. त्यानंतरचा हाजी मलंगगडाचा आणि त्या अवलियाचा 18व्या शतकापर्यंतचा सुसंगत इतिहास उपलब्ध नाही. इसवी सन 1730 साली बाजीराव पेशव्यांनी भिवंडीचा कांबे किल्ला जिंकल्यावर साष्टीची मोहीम मुकरर केली. त्यावेळी मायाजी राऊत आणि नानाजी देशमुखांनी मलंगगडाच्या पायथ्याशी आपल्या सैन्याची जमवाजमव केल्याचा उल्लेख सापडतो. 26 मार्च 1737मध्ये रामचंद्र हरी पटवर्धन, रामाजी महादेव बिवलकर आणि खंडोजी माणकर मलंगगडावर सैन्य घेऊन राहिलेल्याचा उल्लेख सापडतो. पुढे इसवी सन 1780मध्ये कॅप्टन ऑबिंग्टनच्या नेतृत्वाखाली इंग्रजांनी कल्याणबरोबर मलंगगडही जिंकून घेतला. परंतु मराठ्यांनी मलंगगडावर सतत हल्ले करून इंग्रजांना भंडावून सोडल्यामुळे इसवी सन 1782मध्ये पेशव्यांबरोबर झालेल्या तहात इंग्रजांनी मलंगगड परत केला. हा विजय आपल्याला मलंग बाबांच्या कृपेमुळे मिळाला अशी त्यामुळे पेशव्यांची धारणा झाली आणि म्हणून त्यांनी इतकी वर्ष दुर्लक्षित असलेल्या haji malang बाबांच्या समाधीची पूजा अर्चा आणि देखरेखीच्या कामासाठी कल्याणच्या काशीनाथ पंत केतकर या हिंदू ब्राह्मणाची नेमणूक केली. आजतागायत केतकर घराण्यात ही परंपरा सुरू आहे. आजही दरवर्षी माघी पौर्णिमेला मलंगगडावर haji malang बाबांची मोठी यात्रा भरते. सर्व जाती धर्माचे लाखो लोक या यात्रेच्या निमित्तानं मलंगगडावर येऊन haji malang बाबांच्या समाधीचं दर्शन घेतात.
गडावरील चिरेबंदी दगडात बांधलेला मलंग बाबांचा दर्गा, त्यावरचं मत्स्यरूपातलं विशिष्ट चिन्ह आणि केतकर या हिंदू ब्राह्मणाच्या हस्ते होणारी haji malang बाबांच्या समाधीची पूजा, या सर्व गोष्टींमुळे haji malang gad हे स्थान हिंदू आणि मुसलमान या दोन्ही धर्मियांच्या दृष्टीनं सारखंच पूजनीय ठरलं आहे. मलंगगडावर जाण्यासाठी 2-3 पायवाटा आहेत. जर नेहमीच्या अर्ध्या कच्च्या दगडमातीनं बांधलेल्या पायऱ्यांनी आपण गड चढायला सुरुवात केली तर साधारणतः पाऊण तासात डोंगरधारेवर आपण पोहोचतो. तिथून सुमारे अर्धा किलोमीटर चालल्यावर डोंगरधारेवरची ती वाट मलंगगडाला जाऊन भिडते आणि तिथून काटकोनात डावीकडे वळून माचीवरच्या मलंगवाडीत येते. या वाटेवरून मलंगवाडीकडे जाताना आपल्याला डाव्या हाताला खोल दरी आणि उजव्या हाताला आकाशाला गवसणी घालणारा बालेकिल्ल्याचा अंगावर येणारा काळा कभिन्न कडा दिसतो. बालेकिल्ल्याच्या सरळसोट भिंतीमध्ये खाचा करून अरुंद पायऱ्या खोदण्यात आलेल्या आहेत. काही ठिकाणी तर या पायऱ्या झिजून गेल्यामुळे बालेकिल्ल्यात जाणंही धोक्याचं झालंय. haji malang बाबांच्या दर्ग्याजवळून बालेकिल्ल्याकडे पाऊल वाट जाते. माचीपासून बालेकिल्ला साधारणतः 700 फूट उंचीवर आहे. प्रत्यक्ष बालेकिल्ला 600 फूट बाय 200 फुटांचा आहे. शत्रू सैन्याला चटकन वर येता येऊ नये आणि एखादा शत्रू जर का आलाच तर एकांडा यावा याकरता किल्ल्याची वाट बिकट दुर्गम करण्यात आलेली आहे. जेमतेम 6 इंच लांबीच्या आणि 20 इंच रुंदीच्या निमुळत्या पायऱ्या खडकात खोदून त्या वरपर्यंत नेण्यात आलेल्या आहेत. मलंगगडाच्या बालेकिल्ल्यात आज आपल्याला किल्लेदाराचा वाडा, एका मंदिराचे अवशेष आणि खडकात खोदलेली 5 जलकुंड पाहायला मिळतात. शिवकाळात पाण्याची टंचाई जाणवली असता या जलकुंडातलं पाणी सैनिकांसाठी तांब्याच्या पाईपद्वारे खाली आणलं जात असे. मलंगगडाच्या शिखरावरून मुंबई, ठाणे आणि रायगडच्या परिसरातला बराचसा भाग नजरेच्या टप्प्यात येत असल्यामुळे या प्रदेशांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्राचीन काळी या मलंगगडाचा उपयोग केला जात होता. पूर्वी मलंगगडाभोवती घनदाट असं जंगल होतं. माचीवरच्या मलंगवाडीला तटाबुरुजांचं संरक्षक कवच होतं. आजही मलंगगडावर आपल्याला खडकात खोदलेली पाण्याची टाकी, गडावर सापडलेल्या शिवलिंग, गणपती, मारुती यासारख्या देवतांच्या मूर्ती, धान्याचं कोठार, दारुगोळ्याचं कोठार, सैनिकांची घरं यासारखे अवशेष पाहायला मिळतात. विविध ऋतूत मनोवेधक दर्शन देणाऱ्या मलंगगडाला प्रत्येक इतिहासप्रेमीनं आवर्जून भेट द्यावी असा हा गड आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.